सध्या सोशल मीडियावर ना एकच गोष्ट पसरते, ती म्हणजे काल बिग बॉसच्या घरात घडलेला मोठा ड्रामा. आर्याने निक्कीला कानाखाली मारली. सोशल मीडियावर याचे प्रोमो क्लिप सगळे व्हायरल होत आहेत आणि मेन म्हणजे आर्याला अख्खा महाराष्ट्र सपोर्ट करतोय, कारण निक्कीचा जो माज आणि जो गर्व होता ना आणि ती जी इरिटेटिंग करायची ना, त्याला त्याला कुठेतरी आर्याने आता तडा दिलाय. म्हणून अख्खा महाराष्ट्र सोशल मीडियावर जे नेटकरी आहेत ते आर्याला सपोर्ट करतायत. पण बिग बॉसच्या नियमानुसार ही एक रॉंग गोष्ट आहे. म्हणजे बिग बॉसचे जे नियम सांगतात की हिंसाचार करू नये, शारीरिक व्हायलन्स करू नये, फिजिकल व्हायलन्स अलाउड नाही, ते आर्याने मोडले आणि त्यासाठी बिग बॉस आता तिला शिक्षा देतील. आणि आज तुम्ही प्रोमो पाहिलात का नवीन आलेला, त्यात असं बिग बॉस तिला ओरडतायत की निंदनीय घटना झाली आणि त्यासाठी आर्या शिक्षेस पात्र आहे. पण याच प्रोमोवर सोशल मीडियावर म्हणजे प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की आर्याने जर चूक केली असेल कॅप्टन्सी टास्कच्या चालू असताना, तर जे अरबाजने केलं ते काय होतं? अरबाजने सुद्धा आधी जो कॅप्टन्सी टास्क झालेला त्यामध्ये अरबाजने सुद्धा खूप फिजिकल व्हायलन्स वापरला, खूप अपशब्द वापरले, खूप त्यांनी हातापाई केली. जसं त्यांनी जान्हवीचा हात धरून तो खेचत होता खूप अग्रेसिव्हली, अभिजितला त्यांनी धक्का मारला, पॅडी दादाला तो खेचत होता, ओढत होता. तर ते पण सुद्धा फिजिकल व्हायलन्सच आहे ना, ते पण बिग बॉसने नियमाचं उल्लंघन आहे, ते पण बिग बॉसने बघावं आणि अरबाजला सुद्धा शिक्षा द्यावी असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. जर आर्याला शिक्षा मिळत असेल तर अरबाजला पण शिक्षा मिळणं, त्याला पण घराबाहेर काढणं किंवा त्याला पण स्ट्रॉंग वॉर्निंग देणं गरजेचं आहे. या सर्वांवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना आपल्या Marathi Colour चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.